पेण तालुक्यातील वरेडी कोळीवाडा ग्रामस्थ महिला मंडळ आयोजित मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा झाला यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठशेठ पाटील व वाई शर्मिला वैकुंठ पाटील यांचे गावात जंगी स्वागत करण्यात आले वरडी गावातील महिला दरवर्षी मकर संक्रांतीच्या औचित्य साधून आई दर्शनाला जात असतात यंदाचे हे पंधरावे वर्ष असून यंदा वैकुणशेठ पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला यावेळी उपस्थित मान्यवरांचे जयंतीत स्वागत करण्यात आले त्यानंतर हद्दी कुंकू लावून सर्व महिलांना वान देण्यात आले यावेळी गावातील नरेश महाराज कोळी राजन कोळी रमेश कोळी वासुदेव कोळी जे कोळी विशाल कोळी भगवान कोळी अप्पा पाटील गोपाल कोळी तंटामुक्ती अध्यक्ष

खूप आनंद वाटत आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम ही एक परंपरा आहे त्याचप्रमाणे आपल्या संस्कृती हळद आणि कुंकू याला सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये विशेष महत्व आहे हळद म्हणजे आरोग्य आहे पवित्रता सकारात्मक एक प्रतीक आहे तर कुंकू हे मांगल्य आणि सौभाग्याचे प्रतीक आहे आपण पाहतो

मिळालेली आहे आजचा हा कार्यक्रम खर तर आपल्या सर्वांचा आवडीचा कार्यक्रम या कार्यक्रमाची तयारी आपण दिवस करत असतो हळदी एकमेकीला हळदी कुंकू लावतो एकमेकीला बांध देतो तेव्हा आपल्या मनात एकच इच्छा असते की आपले कुळू म्हणजे आपले पती यांना उदंड आणि निरोगी आयुष्य प्राप्त व्हावं आणि त्यातच आपला आनंद द्विगुणित होत असतो अशा या तुम्ही मला इथे बोलवलं जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची आभारी आहे आणि तुम्हा सर्वांना हळदी कुंपाच्या आणि मकर संक्रांतीच्या हळदी शुभेच्छा देते इथंच बोलते इथंच थांबते धन्यवाद सुंदर अशा कार्यक्रमा निमित्त वरेडी या ठिकाणी उपस्थित आपण सर्वांची या ठिकाणी ज्येष्ठ आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं चांगलं नियोजन केलं असे आमचे नरेंद्र महाराज आमचे जी कोळी काका या ठिकाणी उपस्थित राजनभाई उपस्थित रामचंद्र शर्मिला बघितलं खरं म्हटलं तर आपल्या गावामध्ये येऊन सभा घेण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे परंतु मी आपल्याला या ठिकाणी या पवित्र अशा ठिकाणी शब्द देतो की आपल्या सुखदुःखामध्ये आणि आपल्या ज्या काही संकल्पना असतील आपली कामे असतील आपल्या गावाचा जो काही विकास करत असेल त्याच्यासाठी मी आपल्या पार्टीशी शंभर टक्के राहणार मला निश्चितपणे माहिती आहे की वरेडी गाव अत्यंत सुंदर गाव आहे मुली समाजाची असलेली एकी अत्यंत सुंदर एकी आहे आज आपण पाहतो की मोठी मोठी गावं आहेत परंतु मोठी मोठ्या गावामध्ये सगळे लोक एकत्र राहत नाहीत परंतु वरळी गाव अत्यंत खेळा आणि जीवाभावाने एकत्र राहतोय याच्यामध्येच या गावाचं कर्तृत्व आपल्याला दिसून येते त्या गावामधून माझ्या माता भगिनी नक्कीच व्यवसायासाठी बाहेर पडत पर असतात परंतु त्या कधी दिसल्या तरी माझ्या वरणीची मावशी माझ्या वरिणीची आई माझ्या वरणीमधली माझी ताई अशा पद्धतीने त्यांचा मनामध्ये एक संकल्पना असते की माझ्या भागातील मंडळी आहे मला निश्चितपणे वाटते की आपल्या भागातल्या मंडळींसाठी पेडमध्ये पेडमध्ये निश्चितपणे काहीतरी व्यवस्था होईल हे माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे कारण मला माहित आहे की आपल्या उदर असतात की आपली सगळी मोठी माणसं सगळी मोठी जातात आणि त्या ठिकाणी कामं करतात आणि आपण जी काय मेहनत करतात खरंच एक या तालुक्यामध्ये खरंच म्हटलं तर या वरडी गावात जी काय माझ्या भगिनी आहेत त्या आई आहेत त्या तारी आहेत त्यांच्यासारखी मेहनत तालुक्यातल्या इतर कुठल्याही गावामध्ये होताना दिसत नाही तुमच्या मेहनतीला सलाम तुमच्या मेहनतीला सलाम आणि या ठिकाणी निश्चितपणे मी सांगेन निश्चितपणे मी सांगेन या ठिकाणी की आपली जी काही कामं असतील मला या ठिकाणी आपल्याला महाराज आपण या ठिकाणी चांगलं काम करत असतात गावाला एकटे ठेवलेत आपल्या माध्यमात निश्चितपणे चांगले काम होत आहेतच राहतीलच परंतु या गावामध्ये सुद्धा भविष्यामध्ये आपण चांगले चांगले कॅम्प लावून महिलांसाठी असणाऱ्या योजना पूर्णपणे माझ्या प्रत्येक भगिनीच्या घरामध्ये जायला पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे आणि त्या दृष्टीवाचना उद्यापासून आपण कामाला जायचं आहे लाड त्याच्यासाठी माझ्या दृष्टीनातनं महत्त्वाचं नाही माझ्या दृष्टीकोनं माझा समाज महत्त्वाचा आहे माझी माणसं महत्वाची राजकारण होईल जाईल पक्ष राहतील टिकतील पण माणूस टिकला पाहिजे माणूस जगला पाहिजे आणि माझा माणूस ठिकाणी राहिला पाहिजे ही भावना माझ्या मनामध्ये आहे आणि ती भावना घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे मला निश्चितपणे या गावाने जे काय प्रेम दिले त्या प्रेमाचा मी पूर्णपणे ऋणी आहे आपल्या सेवेसाठी सतत कार्य करणार आपल्या सेवेमध्ये राहणार आणि आपला आशीर्वाद घेऊनच पुढे जाणार एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सांगतो जय जय जा महाराज वैकुंठाची आम्हाला सात गो नाय कमी कशाची आज गो वैकुंड दादाची साथ गो नाही कमी कशाची आज गो मीरा हलदी कुंकवाची तयारी कर गो वर हई मंगलवार गो हल्दी कुंकवाची तयारी कर गो वार हई मंगलवार गो वै गुंड ची आम्हाला साथ जोनाय कमी कशाची आज गो पैकिंदादाची साथ जो ना कमी कशाची आज गो दादाची आम्हाला साथ जो नाय कमी कशाची अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या भेट आयकॉनवरती क्लिक करा धन्यवाद